तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
ek lajara sajara mukhada.
जीव माझा भुलला ग. जीव मला, जीव माझा भुलला ग.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले alight motion app open करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला बिटनॉस सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे आहेत ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर इथून सुरुवातीला आपले बिटनॉस सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपले बिटनॉस सॉन्ग हे बघू शकता. सुरुवातीला इम्प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून हिंदवी नावाचा तुम्हाला फोल्डर दिलेला आहे, hindavi Patil यांच्या नावाचा. हा इथून ॲड करून म्हणजे ओपन करून घ्यायचा आहे. ज्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिला आहे 3 सेकंदाचा, हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. याच्या पुढचा जो पार्ट एक्स्ट्रा इथून कट करून द्यायचा आहे. म्हणजे तुमचा जो व्हिडिओ आहे तुम्ही मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकता. जिथं व्हिडिओ संपतो तिथे यायचं आहे मित्रांनो, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत बीटनुसार जे आहेत एक व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी फोटो जे आहेत फास्टरित्या ॲड करून घेतो. तो पण मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या. मी तुम्ही सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण काय करायचं, थोडंसं पॅकेजचं आहे इफेक्टसाठी. त्यानंतर आपल्याला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपले शेक इफेक्ट आहेत. त्यानंतर एक नंबरचा फोटो आहे, त्या सिम्पली त्यावरती क्लिक करून इथून इफेक्ट्स, तर ते ज्या त्या मित्रांनो आपण साधे सोप्या पद्धतीने जाऊ तर आपण 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याचा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे पूर्णपणे, परत आपल्या बिटमॉसामध्ये येऊन जायचं आहे. बिटमॉसामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जे डबल बीट आहेत बघू शकता, इथं मित्रांनो डबल बीट आहे. ह्याच्या पुढचा जो फोटो आहे त्याच फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो मी इफेक्ट जो पण पेस्ट करत आहे तो पण व्हिडिओला अजून देखील जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारचे आहे ते तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जातं, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता मी अशा प्रकारे इफेक्ट जे आहे इथून पेस्ट करत आहे. त्यासाठी मित्रांनो मला फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्टचा जो ऑप्शन आहे त्या पेस्ट इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा इफेक्ट जो आहे इथून पेस्ट होऊन जाईल. तर आपण लास्टच्या फोटोला पण हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करून बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे काही आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे.
मी इथून इफेक्ट जो पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की इथून जिथं आपण फोटो चालू होता तिथं यायचं आहे, प्लस ते क्लिक करून कोणताही अशा प्रकारे शेप घ्यायचा आहे. शेप घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे शेप जो आहे तो आपला मोठा करायचा आहे. बघू शकता व्यवस्थितरित्या मोठा करून घेतल्याच्या नंतर हा जो शेप आहे इथून पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारे घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. इथून हा जो ऑप्शन आहे इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक करून दिल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे सेंटरला तुम्ही आणायचं आहे. मी ही मधली जी रेष आहे अशा प्रकारे सेंटरला आणायची आहे. बघू शकता मी कशा प्रकारची आहे इथून सेंटरला आणत आहे. तर अशा प्रकारे ओढत आणल्याच्या नंतर अशा प्रकारे सेंटर तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर आपण थोडंसं अजून मित्रांनो जी रेष आहे ती या साईडला डाव्या साईडला आपण थोडंसं आणू. तर ओके. तर मित्रांनो बघू शकता अशा वेळी सेंटरला आणल्याच्या नंतर थोडं तिरकं असलं तरी चालते मित्रांनो, काय एवढा विषय येत नाही. इथे मित्रांनो तुम्हाला पांढरा कलर खाली कोपऱ्यात दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून तुम्ही ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडला जो ब्लॅक आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे मित्रांनो ऑप्शन आहे कलरचा, त्यावरती क्लिक करून द्यायचा आहे. हा जो आहे तो पूर्ण ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आहे मोबाईल ट्रान्सफरमध्ये येऊन मित्रांनो आहे असं मित्रांनो काही कमी जास्त न करता लेअर जी आहे ती खाली ओढत आणायची आहे. बघू शकता अशा प्रकारे खाली ओढत आणल्याच्या नंतर इथून तुम्हाला जिथं आपली परत लेअर चालू होती तिथे यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं, इथून हिंदवी नावाचा तुम्हाला PNG दिला आहे, हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. आणि जी साईज कमी जास्त न करता हा इथं खाली सेट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा वेळेस सेट करून घेतल्याच्या नंतर थोडं बॅक येऊन परत सुरुवातीला यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो इथून लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझा लोगो ॲड करून घेतलेला आहे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन. इथे मित्रांनो लोगो लहान करायचा आहे, परत वरती सेट करून घ्यायचा आहे. जिथे तुम्हाला पाहिजे असेल तिथे तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मी वरती सेंटरला सेट करून घेतलेला आहे खूप वरती. तर वरती बघू शकता त्यानंतर सेटिंग साईडला शेअरचा आयकॉन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून तिथून तुमचा व्हिडिओ जो आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून देखील जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या, आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.